सर्वांचं स्वागत आहे मोहन माने यूट्यूब चॅनलवर. आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीवर. या माहुली पुलावर अशा पद्धतीनं एक ज्यावेळी ओपनिंग करण्यात आलं त्यावेळीचा बोर्ड इथं आहे मित्रांनो. या साईडला इकडे आपण बघू शकता the Willingdon bridge नावाने या पुलाचं नाव नामकरण करण्यात आलं होतं. त्यावेळीचं कोण जो तिथला जो साहेब होता त्याचं इथं नाव देण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी ज्यांनी इथं ओपनिंग केलेलं आहे त्यांचंसुद्धा इथं त्या कंपनीचं सुद्धा नाव इथं करण्यात आलेलं आहे. इथं गव्हर्नर ऑफ बॉम्बे अशा पद्धतीचं नावही तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. या पुलाचं जर बघायला गेलं तर तारीखसुद्धा इथं दिलेली आहे की ज्या वेळेला हा पूल बांधण्यात आला होता किंवा ओपनिंग करण्यात आलं होतं जून 28, 1915, म्हणजेच 2015ला या पुलाला 100 वर्ष झालेली आहेत. हे अशा पद्धतीनं हा इथं बोर्ड आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि आपण लवकरच या पुला वरून ये जा करणाऱ्या लोकांना आपण प्रश्न विचारून लोकांचे मतं, लोकांना जे काय बोलायचं आहे ते त्यांचं मत हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. कारण या पुलाला 100 वर्ष झालेले आहेत अशा पद्धतीनं हे निदर्शनास येतं. आणि जर अशा पद्धतीनं जर काही मोठी जीवितहानी झाली तर जीवितहानीला जबाबदार कोण हा मोठा एक प्रश्न इथं या निमित्तानं इथं उभा राहतो. मित्रांनो, आता आपण पुलावरून चाललेलो आहे. पुलावरून जाताना आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. खालून जात असलेली कृष्णा नदीही तुम्हाला मी दाखवतो. आता तरी पाण्याचा प्रवाह कमी आहे, पण पावसाळ्यामध्ये हा प्रवाह वाढतो, त्यामुळे पुलाला यावर लोड येऊ शकतो, हेच तुम्हाला या निमित्तानं सांगायचं होतं. आणि वर्दळी मित्रांनो खूप असते, त्याच्यामुळे आम्ही आता लोकांना प्रश्न विचारणार आहोत की तुम्हाला या बाबतीत म्हणणं काय आहे, तुम्हाला बोलायचं काय आहे. दादा नमस्कार, आपल्या गावाचं नाव सांगा, कुठे रहिवासी ते सांगा.
नमस्कार.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 100 वर्ष आज या कृष्णा नदीच्या पुलाला झालेली आहेत, म्हणजे इंग्रजांनी बांधलेला पूल आहे हा, कधीही पडू शकतो, धोकादायक पूल आहे.
बरोबर.
त्यांचं लेटरही आपल्या गव्हर्नमेंटला आलेलं आहे.
हो,
पुलाला 100 वर्ष झालेत म्हणून, मग थोडक्यात एक्सपायर झालं आहे पूल.
बरोबर.
त्या बाबतीत तुमचं म्हणणं काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं स्थानिक लोकप्रतिनिधींना काय प्रश्न तुम्ही सवाल उठवाल किंवा गव्हर्नमेंटला काय तुम्ही सांगाल या संदर्भात?
नमस्कार. पहिलं तर तुमचं अभिनंदन की तुम्ही अशा एका ज्वलंत विषयावर तुम्ही आवाज उठवताय किंवा लोकांना जागृत करताय, याकरता पहिल्यांदा आपलं अभिनंदन. मी माझा परिचय करून देतो. मी संदीप दीक्षित, याच सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यातलं नागझरी हे माझं गाव. त्या गावचा एक मी माजी सरपंच आहे. कोरेगाव MIDCमध्ये माझी या स्वतःचा एक उद्योग आहे आणि मी उद्योजक म्हणून गेले अनेक वर्ष या सातारा जिल्ह्यामध्ये वावरत असतो. या ज्या विषयावरती तुम्ही लोकांचं लक्ष वेधू इच्छिता तो साताऱ्याचा पूल. ज्या वेळेला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं आणि त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य आपल्या भारतावरती होतं, इंग्रजांचं राज्य आपल्यावरती होतं आणि त्या इंग्रज राजवटीमध्ये आपल्याकडच्या असणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे या पुलाला मान्यता देऊन तो पूल बांधला गेलेला आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होऊन 76व्या वर्षाकडे आपण आज मार्गक्रमण करतो आहे आणि हा पूल बांधला गेलेला आहे, त्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पूर्वीच्या काळी इंग्रजांचं राज्यकारभार हा अत्यंत पारदर्शक होता. याचा प्रत्यय ज्या वेळच्या इंग्रज त्या लोकांनी ज्या नोंदी त्यांच्या राजदरबारी ठेवलेल्या होत्या, तर इंग्रज राज्य करत असताना या पुलाला 100 वर्ष पूर्ण झालेल्याची नोंद आत्ताच्या वर्तमान तिथल्या अधिकाऱ्यांनी पाहिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सातारा नगर परिषदेला किंवा सातारा जिल्हा अधिकारी कार्यालयाला, कलेक्टर ऑफिसला की ह्या आमच्या इंग्रज कार्यकाळामध्ये बांधलेला पूल आहे आणि त्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 100 वर्ष या पुलाची स्टॅबिलिटी गॅरंटी होती, आता ती नाही राहिलेली आणि याची जबाबदारी आम्ही इंग्रज म्हणून आता स्वीकारत नाही. हा पूल डिमॉलिश करावा आणि होणाऱ्या नुकसानापासून लोकांचं रक्षण करावं अशा प्रकारची सूचना लिखित स्वरूपी इंग्रज अधिकाऱ्यांच्याकडून आपल्या सातारा प्रशासनाला आलेली आहे. परंतु ही आलेलीची चर्चा एक व्यक्ती म्हणून मी सुद्धा गेले साधारणपणे 6-7 महिन्यापासून ते एक वर्षभरापर्यंत मी ऐकतो आहे. परंतु या 6-7 महिने ते एक वर्षभरामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातल्या प्रशासनानं कुणीही याच्यावरती काय केलेलं आपण कधी पाहिलेलं नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या सातारा जिल्ह्यामध्ये आले किंबहुना माण तालुक्यामध्ये जात असताना किंवा पंढरपूर या रस्त्यानं जात असताना अनेक नेते याच पुलावरनं गेलेले असतील, याच पुलावरून साताऱ्याकडे, पुण्याकडे, कोल्हापूरकडे गेलेले असतील, परंतु या इंग्रज अधिकाऱ्यांनी कळवलेल्या नोटिशीला कोणीही कसलंही गांभीर्यानं घेतलेलं नाही हे आपल्याला दिसून येतं. जेव्हा नरड्याला येतं किंवा आपल्याला बाधा होते तेव्हाच आपण त्याच्यावरती जागृतता निर्माण करणार का याचा विचार कुठंतरी आपल्या इथल्या लोकप्रतिनिधी जे खासदार असतील, आजच्या वर्तमान पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये 9-11 तालुके आहेत, 9 विधानसभा मतदारसंघ आहेत, युतीबरोबर महाविकास आघाडीबरोबर अनेक आमदार मंडळी आपल्या या ठिकाणचे आहेत, काही मंत्री आहेत, कोरेगावचे विधानसभेचे आमदार महेशदादा शिंदे आहेत, माजी आमदार इथले shashikantshinde आहेत, ते विधान परिषदेचे आज आमदार आहेत, अनेक मंडळी वेगवेगळ्या पदभोगता आहेत, परंतु या जिल्ह्यामधल्या या इंग्रज काळामध्ये बनलेल्या पुलाला आज स्टॅबिलिटी राहिलेली नाही हे कळवलेलं असताना सुद्धा आजपर्यंत याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आलेल्या नोटिसीला केराची टोपली दाखवली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. माझी नम्र विनंती आहे, एक नागरिक म्हणून या पुलावरनं सतत जा ये करणारा मी एक नागरिक या नात्यानं हा पूल पडल्यानंतर काही जीवितहानी होण्यापेक्षा त्याच्या अगोदरच पूर्वतयारी आणि पूर्वकल्पना निर्माण करावी, त्याच्यावरती शासनाला कळवावं की वर्तमान केंद्र सरकारला, वर्तमान राज्य सरकारला, आणि पूर्व बजेट निर्माण करून हा पूल डिमॉलिश करून नवीन पूल बांधावा आणि लोकांच्या होणाऱ्या जीवितहानीसाठी किंवा आर्थिक इतर हानीसाठी शासनानं जबाबदारी स्वीकारून यावरती लवकरात लवकर उपाययोजना करावी अशीच एक सर्वसामान्य नागरिक या नात्यानं मला वाटतं.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
माझं म्हणणं काय माहिती आहे का, ह्या हायवेला आत्तापर्यंत पुलाला या 100 वर्ष झालीत, पूर्ण होऊन गेलीत की कधी पण पडू शकते खाली पूल ह्यो. तर इथल्या पुढाऱ्यांनी मेन आमदार खासदारांनी लक्ष देऊन ह्याचं काम पूर्ण करावं. ही पहिलं म्हणजे महत्त्वाचं, ही लय धोकादायक आहे.
आपलं गाव कुठलं?
आमचं गाव कोरेगाव एकसळ आहे.
ओके, मग तुम्ही इकडे साताऱ्याला कशाला?
मी साताऱ्याकडे जॉब असतो. लहानपासून माझ्या इकडे तिथं जाणं येणं असतो रोज सारखं इकडं. तर इथल्या आपल्या आमदार खासदारांनी सर्वांनी लक्ष देऊन हे पहिलं पूर्ण काम करावे. की कधीही पडू शकते. असं इथं आम्ही सर्वसामान्य माणसं आहेत, आता आमचं तर कोण ऐकू शकत नाही. तरी सर्व म्हणजे मोठ्या पुढाऱ्यांनी तर लक्ष घातलं जर तर लवकर काम पूर्ण होऊ शकतं. हे जर आता एवढी मोठी वाहने जातात पुलावनं, हे कधी पण पडू शकतो पुला. असा काय पूल भरपूर जुना झालेला आहे. तर या आमदार खासदारांनी आपल्या इथल्या हे लक्ष घातलं तर बरं होईल.
बोला.
ह्या पुलाला 100 वर्ष झाली हे मान्य आहे. माझं गाव महागाव, मी रोज ये जा करतो ह्या पुलावरनं आणि माझ्या डोळ्यासमोर हा पूल आहे आणि ह्याच्यावर कधी कोणी लक्ष दिलेलं नाही आणि स्थानिक आमदार खासदारांनी ह्याच्यावर लक्ष देऊन तातडीनं पुलाचं नवीन बांधकाम करावं. का माहिती आहे का, ह्याच्यावरून हजारो प्रकारची लहान मोठी वाहनं जातात, वजनाची वाहनं जातात, बिगर वजनाची वाहनं जातात, रात्री इरीचं लोक ये जा करतात आणि ह्या नदीला पूर बी मोठा येत असतो कृष्णा वेण्णेला. आणि ह्या पुलामध्ये अचानक जर पुलाचा काय परिणाम झाला आणि लोक जर समजा गाड्या बिड्या जर गेल्या तर ह्याच्यावर कोण जबाबदार राहणार? त्यामुळं स्थानिक आमदारांनी ह्याच्यावर लवकरात लवकर लक्ष देऊन ह्या पुलाचं तातडीनं कामाचं नियोजन करावं आणि पूल पूर्णपणे लवकरात लवकर व्यवस्थित बांधून घ्यावा. कारण काही पूल असे आहेत की आमच्या महागावचाच पूल की एक वर्ष बी झालं नाही तो यंदा पाऊस बी जास्त पडला नाही, परंतु तो पूल वाहून गेला आणि आता सध्याला त्याचं बांधकाम चालू आहे. अशा प्रकारे पूल असू नयेत आणि त्या महागावच्या पुलाचं बांधकाम व्यवस्थित झालेलं नाही आणि आता सध्याला कुठेतरी सतीश अण्णानं प्रयत्न करून शनी त्या पुलाचं बांधकाम चालू केलेलं आहे, सध्या चालू आहे बांधकाम ते. तर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं काम होता कामा नये, काम व्हावं तर भक्कम व्हावं अशी आमची विनंती आहे स्थानिक आमदार खासदार साहेबांना आणि त्यांनी हे लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे त्यांना.
बरेच वर्ष झाले हे रस्ते ह्याच्या पुलाचं कामच झालेलं नाही आणि काम करू करू म्हणून असं 10 वर्ष झाले असंच चाललेलं आहे.
तर कधी पाठपुरावा ह्याचा होणार? एक आमदार इथले maheshshinde आहेत, ते shashikantshindeenच्या विरोधात निवडून आलेले होते. परत पाठपुरावा कामाचा केला पाहिजे होता त्यांनी, ते नाहीच झाला अजून. कधी करणार हे काम? आणि न जाणो ह्या पूल पडला तर ह्याला जबाबदार कोण? आणि शक्यतो पडण्याचे चिन्ह आहेत.
आज ह्या माहुली ब्रिजला 100 वर्ष झालेली आहेत, कधीही पूल पडू शकतो, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
100 वर्ष झालेत पुलाला. या ब्रिजचं काम लवकरात लवकर केलं पाहिजे. त्याची व्यवस्था म्हणजे रस्ता पूल जरा थोडा रुंद पडतोय, थोडा थोडा अजून अजून मोठा केला पाहिजे पूल. प्रशासन जरा थोडं लक्ष दिलं पाहिजे.
ह्या पुलाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी ह्या पुलाचं काम लवकरात लवकर करण्यात यावं. इथल्या स्थानिक आमदारांनी ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि ह्या हा जर पूल जर पडला अचानक तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? ही जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. मग त्यामुळे ह्यांच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हे कामं पूर्ण केली पाहिजेत, नाहीतर हा धोका उभं होतो. मध्यंतरी आत्ता घाटकोपरला जसं फ्लेक्स पडला त्या संदर्भात जसं कोणी जशी माणसं दगावली गेली, मरण पावली, तसं जर ह्यात अचानक जर असा जर हा पूल जर पडला आणि माणसं दगावली तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे ह्याची जबाबदारी शासनाने घेऊन ह्याच्या लक्ष घालून स्थानिक आमदारांनी खासदारांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे आणि हे काम लवकर लवकर मार्गी लावलं पाहिजे, हीच आमची ग्रामस्थांकडून इच्छा आहे.
ज्यांना हे ज्यांच्या अंडर आहे त्यांनी याच्यात वेळेत लक्ष घालावं आणि हे लवकरात लवकर बनवावं असं सगळ्या म्हणजे काय मतदार किंवा येणार जाणार सगळ्यांचं मत आहे. कधीही काय घडू शकतं, ते पूर्ण घडेपर्यंत वाट पाहू नये.
आणि अजून एक प्रश्न असा आहे की जर पूल पडला तर ते जबाबदार कोण आहे?
हां,
किती माणसं आहेत ये जा करतात ते बोला.
यात दररोजचे म्हणलं तर लाखभर रुपये लोक येऊन जाण करत असतील याच्यावरनं, गाड्या किती काय किती. तसा जिम्मेदारी म्हणलं तर इथले स्थानिक लोकांनी किंवा जे अधिकारी आहेत त्यांनी लक्ष घालावं.
100 वर्ष ह्या कृष्णा नदीच्या पुलाला झालेली आहेत, बरोबर?
बरोबर.
इंग्रजांचं गव्हर्नमेंटला लेटर पण आलेलं आहे, बरोबर?
आलेलं आहे, आलेलं आहे.
वस्तुस्थिती अशी आहे की हा पूल धोकादायक बनत चाललाय आणि लोकांच्या जीविताशी खेळ चाललाय तसं बघायला गेलं तर, म्हणजे शासनाचं काही दुर्लक्षच होतंय असं म्हणायची वेळ आली.
चालला की. चाल. हां. हो हो.
तर त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की स्थानिक पुढाऱ्यांनी किंवा इथल्या लोकांनी का नाही लक्ष घालून, महाराष्ट्र शासनानं हे लक्ष घालून हे लवकर पूल लवकरात लवकर पुलाचं काम करावं काय, आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची गैरसोय दूर व्हावी.
पूल हा लवकर झाला पाहिजे, लवकरात लवकर व्हावा. 100 वर्ष होऊन गेलेत आता.
काय झालं तर जबाबदार?
लवकर जबाबदार कोण आहे तेव्हा? आम्हीच मारायचो.
पहिला मुद्दा, 100 वर्ष पूर्ण झाली, इंग्लंडवरनं लेटर आलं तरी शासनाने ह्याच्यावर काय ठोस निर्णय घेतला नाही. पूल लवकरात लवकर व्हावा ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. त्याला सरकार कितपर्यंत प्रतिसाद देत आहे तर येणारा वेळच सांगेल. एखादी दुर्घटना घडल्यावर सरकारचे डोळे उघडले जातील का काय असं वाटायला लागलं. तर या पुलाला 100 वर्ष झालेली आहेत. परवाच मुंबईत घाटकोपरमध्ये एक फ्लेक्स पडला, त्याच्याखाली 5-25 लोक जखमी झाली, पैकी 16 लोक एक्सपायर झाली त्यातली. आणि ही जर असंच होत राहिलं आणि करत राहिलं तर ही योग्य नाही. सरकारने ह्याच्यावर काय वेळची वेळ पावलं उचलावी. आता या रस्त्याचीच ही बघा अवस्था, रस्ता करून वर्ष बी नाही झाला अजून. आणि दुसरी गोष्ट अशी, रस्त्याला कुठंच साईड पट्ट्या नाही आहेत. जिथं शेतकऱ्यांची जमिनी 10-10 फूट खाली गेलेल्या आहेत, काय त्या ठिकाणी रस्त्याला शेतकऱ्यांना या जायला बी वाहतूक करायला बी काय मार्ग हे केले नाहीत. रात्रीचे रस्ते दाबून दुबून रस्ते तयार केलेले, कोणाला नोटीस नाही, काय नाही, काय नाही, असंच आंधळा कारभार चालला.
आता 100 वर्ष आपल्या कृष्णा नदीच्या पुलाला झालेली आहेत. इंग्रजांचं लेटर पण आले आपल्या सरकारला की हा पुलाचं लवकरात लवकर बंदोबस्त करा, कारण हा पुलाला 100 वर्ष झालेली आहे, आम्ही आता याची जबाबदारी घेणार नाहीये. आता प्रश्न येतो, जर पुलावरून जर कोण चाललंय, आता पूल तर तसा बघायला गेलं तर एक्सपायरच झालेला आहे, बरोबर. आणि पुलावरून जर कोण चाललंय आणि पुलावरून जर कोण पुलासोबतच जर खाली पडलं आणि जर काही जीवितहानी मोठी झाली तर त्याला जबाबदार कोण आहे?
ह्याला जबाबदार सरकार असणार आहे. त्यांचं लेटर असून बी त्यांनी काही केलं नाही, म्हणजे चाललेलं आहे त्यांचं दिसतंय, पण ते वेळ लावला त्यांनी त्या कामाला. आणि ह्या पुलाच्यामध्ये मोठमोठली झाडं उगवल्यात, त्यानं ते दुभंगतंय त्याचं, त्यामुळं कधी काय होईल सांगू शकत नाही त्याचं. तर ते फार रिस्क काम आहे. वाहनांची वर्दळ खूप वाढलेली आहे आणि कधी काय होईल, कधी संकट निर्माण होईल ते सांगू शकत नाही. किती लोकांचे जीव बी जाऊ शकतात विनाकारण, असं आहे ह्याच्यामध्ये.